त्याचबरोबर ते असं म्हणतात की झुकला हमारे पितरत नाही दो कदम पीछे हटे अगली अगली छलांग लगाने को दो, दो कदम पीछे नाही हटे आहे दो कदम पीछे नाही हटे पचास कदम नीचे गिरे पण फिर गिरे तो भी टांग ऊपर अशा पद्धतीची भूमिका घेऊन जर आपण बोलणार असू तर मला वाटतं याच्यापेक्षा वेगळं काय असू शकतं माझं काहीच म्हणणं नाही काही खूप मोठ्या पॉलिटिशियन आहेत दिल्लीच्या राजकारणामध्ये आहेत राहुल गांधीच्या जवळ आहेत तिथला अभ्यास खूप चांगला आहे आणि अशी एक नेता शहराला मिळाल्या की ज्या दिल्लीत बसून शहरातला काम करतात शहरात सगळ्या व्यवस्थेला लक्ष ठेवतात त्यामुळे एवढी दूरदृष्टी असलेल्या नेत्या या शहराला मिळाल्याचा आनंद आहे हो करमायामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होते चर्चा आहे संजय बाबतीने आपली भेट घेतली करमायामध्ये संजय शिंदेने आपली भेट घेतली आणि भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसची युती होण्याची चर्चा काय नक्की यामध्ये आ, नाही आमच्या दोघांच्या युतीचा प्रस्ताव समोर आला आणि आमची साधक बाधक चर्चा झालेली अंतिम निर्णय उद्या होईल परंतु कर्मायापुरताचा विषय आहे तर आम्ही सोबत लढण्याचा निर्णय करतोय अजून झालेला नाही जर सगळं व्यवस्थित झालं तर कर्मायापुरता आमचा निर्णय होईल बाकी ज्या ज्या ठिकाणी आवश्यक आहे त्याच ठिकाणी युती होईल ज्या ठिकाणी आमचं युती होणार नाही खास करून दादा सोबत आमच्या कुणाची युती होणार नाही आमचा सचिन दादा आहे त्यामुळे ज्या ज्या ठिकाणी आपण युती होईल अशा ठिकाणी आपण करू तिथं होणार नाही तिथं होणार माझा ट्रिगर कुणावर होतोय सोलापूरच्या जनतेला माहिती आहे पत्रकारांना माहिती असलं असायलाच पाहिजे होत असं माझं मत आहे É em tem é